हरे हरे राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण आंधळी या गावी आलेलो आहे आणि आपण जे दृश्य पाहता ते Akhand Harinam सप्ताहाचे आहे. या Akhand Harinam सप्ताहानिमित्त कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि केव्हापासून हा सप्ताह सुरू केलेला आहे या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत संजय कुलकर्णी.
Andhali गावामध्ये आज हा चौथा सप्ताहाचा कार्यक्रम सुरू आहे. तेरा एप्रिल ते वीस एप्रिल अशा दरम्यान हा सप्ताहाचा कार्यक्रम घेतला जातो. रोज सकाळी पहाटे चार ते सहा असा काकडा असतो. त्यानंतर दिवसभर संत गाथा पारायणाचं वाचन असतं. दुपारी या सहा ते आठ काकडा असतो. त्यानंतर संध्याकाळी आठ वाजता Mahaprasad असतो आणि आठ नंतर Kirtan सेवा या ठिकाणी असते. खूप मोठं रोज रात्री अन्नदान या ठिकाणी केलं जातं आणि खूप लोकांची या गावामध्ये आपल्याला साथ आहे. सुंदर असं वातावरण रोज संध्याकाळी बाहेर पाहायला मिळतं आणि खूप मोठा आनंद या गावातील लोकं घेतात. जवळजवळ एक हजार माणसांचं अन्नदान या ठिकाणी केलं जातं. प्रत्येक दिवशी वेगवेगळे लोक अन्नदानासाठी पुढे येतात. त्याचप्रमाणे Kirtan सेवा पण दिली जाते. Kirtan सेवेचं सौजन्य पण असे प्रत्येक माणसं देतात. खूप मोठा कार्यक्रम या गावामध्ये घेतला जातो आणि या प्रकारचं आनंदी वातावरण गावात आठ दिवस खूप खेळीमेळीने केलं जातं.
किती वर्षापासून हा पारायण सोहळा तुमचा सुरू आहे?
हे चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष आहे. दैनंदिन कार्यक्रम कसे आहेत म्हणजे तुमचे?
पहाटे चार ते सहा.
नाही, कोण कोणाचे म्हणजे आता म्हणजे Kirtan कोणाची झाली?
या सप्ताहामधील व्यासपीठ चालक हरिभक्त परायण माऊली महाराज जाधव हे असून रविवार दिनांक तेरा एप्रिल पंचवीस हरिभक्त परायण विजय महाराज शिंदे मायणी यांचं Kirtan सेवा झाली. या Kirtan सेवेचं सौजन्य दळासो कारभारी काळे यांचं होतं आणि त्याच दिवसाचे अन्न अन्नदाते श्री राहुल नामदेव काळे हे होते. त्यानंतर सोमवार दिनांक चौदा चार पंचवीस या दिवशी हरिभक्त परायण मुक्ताताई महाराज कारंडे यांची Kirtan सेवा होती. या दिवसाचं सौजन्य ज्योतिर्लिंग ग्रुप आंधळी यांचं होतं आणि त्या दिवशी प्रवचन होतं हरिभक्त परायण तुकाराम महाराज मगर सर यांचं होतं. त्या दिवसाचे अन्नदाते होते श्री राजेंद्र सीताराम काळे. त्यानंतर मंगळवार दिनांक पंधरा चार पंचवीस या दिवशी मधुकर महाराज सानप परभणी यांचं Kirtan सौजन्य होतं, Kirtan होतं. या कीर्तनाचं सौजन्य श्री धना जगतराव काळे अण्णा यांचं होतं. त्या दिवशी प्रवचन हरिभक्त परायण चांगदेव महाराज शिंदे हे होते आणि त्या दिवशी अन्नदाते होते श्री संत सद्गुरू बाळूमामा भक्तगण आंधळी आणि टाकेवाडी. त्यानंतर बुधवार दिनांक सोळा चार पंचवीस म्हणजे काल हरिभक्त परायण भक्तिताई महाराज चव्हाण यांची Kirtan सेवा होती. या Kirtan सेवेचं सौजन्य होतं श्री राजेंद्र देवीदास वाघमोडे. त्या दिवशी प्रवचन होतं हरिभक्त परायण वसंत गोरे गुरुजी आणि त्या दिवसाचे अन्नदाते होते श्री बाळासाहेब दगडू काळे. त्यानंतर आज गुरुवार दिनांक सतरा चार पंचवीस हरिभक्त परायण महेश महाराज माने यांची Kirtan सेवा आहे. या Kirtan सेवेचं सौजन्य ग्रामस्थ पारायण आंधळी असून आजचं प्रवचन हरिभक्त परायण संतोष महाराज बोराटे यांचं आहे. त्या आजच्या दिवसाचे अन्नदाते ग्रामस्थ पारायण आंधळी अस आहे. त्यानंतर शुक्रवार दिनांक अठरा चार पंचवीस हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज येराडकर यांची Kirtan सेवा आहे. या Kirtan सेवेचं सौजन्य Premraj eleven cricket club Mauli D J Andhali यांचं आहे आणि त्या दिवसाचं प्रवचन आहे हरिभक्त परायण सावता महाराज शिंदे आणि त्या दिवसाचे अन्नदाते आहेत श्री चंद्रकांत गणपतराव जगताप. त्याचनंतर शनिवार दिनांक एकोणीस चार पंचवीस हरिभक्त परायण सुरेशजी महाराज सूळ यांची Kirtan सेवा आहे. या Kirtan सेवेचं सौजन्य श्री मल्हारी तात्याबा अडके यांचं आहे. त्याच दिवशी दिंडी सोहळा आहे आणि त्या दिवशी अन्नदाते आहेत श्री बबन लक्ष्मण काळे मेंबर आणि श्री किसन बाबुराव पवार. त्यानंतर रविवार दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस या दिवशी काल्याचे Kirtan सकाळी दहा वाजता आहे. हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज ढवळे यांची Kirtan सेवा आहे. या Kirtan सेवेचं सौजन्य आणि महाप्रसादाचे सौजन्य श्री प्रेम फाउंडेशन आंधळी, श्री दादासाहेब जगन्नाथ काळे लोकनियुक्त सरपंच यांचं संपूर्ण दिवसाचा खर्च आहे. त्यानंतर दिंडी सोहळा शनिवार दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता. त्यानंतर काल्याचा Mahaprasad रविवार दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजता. सप्ताहातील दुपारचे अन्नदान श्री ज्योतिराम पिंटूशेठ रामा दडस ग्रामपंचायत सदस्य आंधळी यांचं आहे. पाणी टँकर सौजन्य श्री सतीश गणपत काळे यांचं आहे. त्याचप्रमाणे सात दिवस उपवासासाठी अन्नदान सौजन्य श्री चंद्रकांत सोपान तोरणे शिरवली यांचं आहे. पाणी जार सौजन्य जिजाऊ ॲक्वा मलवडी आणि पाणी जार सौजन्य माऊली ॲक्वा आंधळी. स्पीकर मंडप व्यवस्था प्रफुल्ल साऊंड सिस्टीम बिदाल श्री अतुल पवार यांचं आहे. अशा पद्धतीनं हा सप्ताहाचा कार्यक्रम संपूर्णपणे होत आहे.
या सप्ताहामध्ये एक विशेष कार्यक्रम महा महारोग निदान शिबिर सरपंचांनी या ठिकाणी आयोजित केलं होतं. तो पण कार्यक्रम अतिशय छान झाला आणि दरवर्षी असे आरोग्य शिबिर या ठिकाणी या सप्ताहाच्या निमित्तानं मध्ये घेतले जातात. सेवा केलेली आहे. आम्ही हरिपाठ मंडळ आंधळी आपलं खूप खूप आभारी आहे आणि हरिपाठ मंडळाच्या वतीनं मी डी एस भाऊला विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा.
या पारायण सोहळ्यात आंधळीगावचे जावई व दहिवडी एस टी आगाराचे वाहतूक नियंत्रक हबप संतोष महाराज बोराटे, बोडके बोराटवाडी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच संजय गाडेमामा आणि मान साप्ताहिक माणदेश भूषण आणि माणदेश भूषण न्यूज चॅनलचे संपादक अजित कुंभार यांचाही या पारायणाच्या निमित्ताने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आपण दृश्य पाहत आहात ते सत्काराचं आहे. संतोष बोराटे यांचा सत्कार होत आहे. त्यांचं प्रवचन झालेलं आहे.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय,
संतोष महाराज बोराटे यांचा सत्कार झाल्यानंतर संजय गाडेमामा यांचा हा सत्काराचा कार्यक्रम आपण पाहत आहे. माजी उपसरपंच बोडके, संपादक अजित कुंभार यांचा हा सत्कार डी एस भाऊंच्या
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर.
रामचंद्र काळे महाराज आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत.
हस्ते होत आहे.
आंधळी गावाचं काय वेगळं पण तुम्ही आता जोपासत आहे?
आमच्या Andhali Gaon त अ, वर्षात तीन पारायण होतात. एक ज्ञानेश्वरी पारायण, दुसरं तुकाराम गाथा पारायण आणि तिसरं गीता पारायण असं होतं. आणि ही तिन्ही पारायण अगदी व्यवस्थित आध्यात्मिक सेवा म्हणून केली जातात. त्या पारायणाच्या निमित्ताने वर्षातून तीन वेळेला अन्नदान, अ, आरोग्यसेवा, आरोग्य शिबिर असे कार्यक्रम केले जातात.